नमस्कार मित्रांनो, मुंडेंना पुन्हा मंत्रीपद, फडणवीसनी दोन वाक्यात संपवला विषय. काय आहे ही मंत्रिमंडळाची बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील मंत्रिमंडळामध्ये अचानक गुरुवारी सायंकाळी खांदेपलट करण्यात आला. आपल्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत असलेल्या आणि थेट विधानसभेच्या सभागृहात मोबाईलवर पत्ते खेळणारे उपमुख्यमंत्री अजित पवार पक्षाचे नेते माणिकराव कोकाटे यांनी उचल बांगडी करत त्यांची जागा कृषी मंत्रीपद दत्ता भरणे यांच्याकडे सोपवण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली सरकारने हा निर्णय घेताना काही महिन्यापूर्वी पदावरून बाजूला करण्यात आलेले मंत्री धनंजय मुंडेंचा विचार केला नाहीत, याबद्दल राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मग अजित पवारांनी दिलेले सूचक संकेत काय, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी मुंडेंच्या नावासंदर्भात सकारात्मक संकेत दिले होते. त्यामुळे कृषी मंत्री धनंजय मुंडेंची वर्णी लागते की काय अशी चर्चा दबक्या आवाजात होती. मात्र भरणेंच्या माध्यमातून अगदीच वेगळा पर्याय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निवडल्याचं दिसत आहेत. मात्र धनंजय मुंडेंची ही न झालेली निवड चर्चेत असताना त्याबद्दल फडणवीसनी सूचक विधान केलं आहे. आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना देवेंद्र फडणवीस यांनी खांदेपालट कसा झाला या संदर्भात माहिती दिली. जी घटना घडली त्या संदर्भात मोठा रोष होता. त्या संदर्भात अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्याशी मिळून चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे कोकाटे यांचं खातं बदललं आहे, त्यांना दुसरं खातं देण्यात आलं आहे. कृषी खातं मामा भरणे यांना देण्यात आलं आहे. आता तरी कुठला दुसरा बदल होईल अशी कोणतीच चर्चा नाही असं फडणवीस यांनी सांगितलं. मग धनंजय मुंडेंच्या भेटीबद्दल फडणवीसचं सूचक विधान काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. धनंजय मुंडे आणि तुमची दोनदा भेट झाली आहे असं म्हणत पत्रकारांनी कृषी मंत्रिपदाची संधी मुंडेंना का देण्यात आली नाही असा प्रश्न फडणवीस यांना विचारला. थेट उल्लेख न करता विचारण्यात आला हा प्रश्न फडणवीसना कळाला. त्यांनी यावर प्रतिक्रिया नोंदवताना तुमची माहिती अर्धवट आहे. त्यांनी 3 वेळा माझी भेट घेतली आहे. ते वेगवेगळ्या कारणाने भेट घेतली आहेत. कुठल्याही भेटीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल चर्चा झाली नाही असं उत्तर त्यांनी दिले. पुढे बोलताना फडणवीसनी दोन वाक्यामध्ये मुंडेंच्या संभव मंत्रिपदाचा विषय उडवून लावला. मंत्रिमंडळाची चर्चा धनंजय मुंडे यांच्या पातळीवर होत नाहीत. मंत्रिमंडळाची चर्चा मी अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या स्तरावर होते असं फडणवीसनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.